जय शिवराय. मित्रो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जरांगे पाटलांनी जे सांगितलं की ज्यांनी समाजाचं काम केलं त्याला मतदान करा, ज्यांनी नाही केलं त्याला पाडा. मी समाजासाठी न केवळ आरक्षणाचा राजीनामा दिला, पण त्याचबरोबर संपूर्णतः झोकून देऊन मी गेल्या पाच वर्षापासून काम करतोय. कौटुंबिक कलह सुद्धा त्याच्यातनं निर्माण झाले. रस्त्यावरती आलो, दहा बाय दहाच्या खोलीत राहण्याची वेळ आली आहे, तरीही शेतकऱ्यांचा नाद बी सोडलेला नाहीये. पीक विमा असू देत, पीक कर्जाचे मेळावे असू देत, लाईट बिलच्या संदर्भातलं धोरण असू देत, प्रत्येक ठिकाणी मी लात घालून पाणी काढण्याच्या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखीन जास्त शक्तीने काम करता यावं म्हणून मी लोकसभेसाठीचा माझा अर्ज दाखल करणार असं मी जाहीर केलेलं आहे. या नऊ तारखेला मी या संदर्भात माझं मध्यवर्ती प्रचार कार्यालय छत्रपती संभाजीनगरला उघडतोय. मी मराठा समाजाला आणि तसेच सर्व समाजाला हात जोडून विनंती करतो, माझ्याकडे काही उरलेलं नाहीये, तुम्ही या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला या, कारण आज सर्वसामान्यांचा आवाजच कोणी ऐकायला तयार नाहीये. मोठमोठ्या गाड्या, मोठमोठ्या गोष्टी, प्रत्यक्षात हातात काही नाही, अशा पद्धतीचीच परिस्थिती आहे. आणि हिच्यावर मात करायला शिवबाची तलवार बी काढलेली आहे. माझ्या या शिवबाच्या तलवारीला आपण धार द्यावी आणि मोठ्या प्रमाणात यावं. त्याचबरोबर ज्यांच्याकडे ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी ट्रॅक्टर सुद्धा घेऊन यावे आणि एक जबरदस्त असा शो की सर्वसामान्य माणूस सुद्धा काही करू शकतो हे आपल्याला प्रदर्शित करायचं आहे. नऊ तारखेला, नऊ एप्रिल सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगरला जिल्हा न्यायालयाच्या समोर आपण हे कार्यालय उघडतोय. आपल्याला सगळ्यांना आपले ट्रॅक्टर्स घेऊन सकाळी अकरा वाजता नगर नाका छत्रपती संभाजीनगर इथे जमायचं आहे. मी सर्व ट्रॅक्टर धारकांना विनंती करतो की माझ्यासाठी आणि समाजासाठी आणि कल्याणासाठी जरूर या. असं समजा की एक दिवस आपण ट्रॅक्टर वर्कशॉपला घेऊन गेलो. धन्यवाद.